युवती संवादच्या कार्यक्रमात महिलांनी केली सरकारच्या धोरणांची होळी. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर अमरावतीतील मोझरी येथील युवती संवादच्या कार्यक्रमात महिला भगिनींनी केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्यायकारी धोरणांची होळी केली. माजी मंत्री आणि Congress च्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या उपस्थितीत ही होळी पेटवण्यात आली. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशभरात प्रचारांच्या तोफा धडाडत असताना केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे त्रस्त झालेल्या सर्वसामान्यांच्या मनातील भावना Congress च्या युवतींनी व्यक्त केल्या आहेत. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या धोरणांमुळे वाढती महागाई, गॅस सिलेंडरच्या वाढलेल्या किमती, पेट्रोल डिझेलच्या वाढलेल्या किमती आणि संविधानाची तोडमोड करण्यासाठी चालवलेला प्रयत्न हा अन्यायकारी असल्याचे सांगत याविरोधात युवती संवादच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने Congress च्या महिलांनी व्यक्त केलेल्या भावना अत्यंत संवेदनशील असल्याचे आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर म्हणाल्या. केंद्र आणि राज्य सरकारच्या हुकुमशाही आचरणाबद्दल तसेच वाढती बेरोजगारी, गुन्हेगारी आणि महिलांवरील अत्याचारात झालेली अपरिमित वाढ याने महिला संतप्त झाल्या आहेत. राज्यातील खोके सरकारच्या शेतकरी आणि कष्टकरी वर्गाप्रती असलेल्या अन्यायकारी प्रवृत्तींबद्दल यावेळी Congress च्या युवतींनी निषेध व्यक्त करीत सरकारच्या ध्येयधोरणांची होळी पेटवली. यावेळी महिलांनी होळीमध्ये सर्व अनिष्ट गोष्टी जाळून येणाऱ्या निवडणुकीत पुरोगामी विचारांच्या संविधान रक्षणासाठी सतत जागृत असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्याचा संकल्प केला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.